दुर्दैवी lokshahir annabhau sathe. तो मळा आणि गाव यात 2 मैलांचं अंतर होतं. नारळी, आंबे, जांभळं अशा उंच झाडांच्या गर्दीत एक मोठं घर होतं. त्याच्या डावीकडे एक बांधीव विहीर होती. ते घर, तो मळा आणि ती विहीर या सभोवतालचे वातावरण भीषण नि दाहक भासत होते. त्या घराकडे पाहताच पाहणाऱ्यांची छाती धडधडत होती. त्या मळ्यात दहशत ठाण मांडून बसली होती. तिथं सर्व काही निर्जन होतं. कसलीही हालचाल जाणवत नव्हती. घरात माणसांची वस्ती नसून तिथे भयंकर राक्षस राहत आहे असं वाटत होतं. त्या मळ्यातील घरासमोर एक पांद होती. ती नागमोडी वळण घेत गावाकडे गेली होती. तो वैशाख महिना होता. वळीवाचा पाऊस सांज करून फळी धरून येत होता. वातावरण काळवंडलं होतं. वारा उठला होता. मळ्यातील सर्व झाडं अंगात आल्यासारखी हालत होती. नारळीची झाडं गारागारा गिरक्या मारीत होती. सोप्यात एका खुटीला दोजरबी बंदूक लटकत होती नि दुसऱ्या खुंटीवर काडतुसांची माळ लोंबत होती. एका खांबाला एक काळ्या रंगाचं शिकारी कुत्रं बांधलं होतं. ते आत खुरमुंडी घालून बसलं होतं. खाली एक काळ्या रंगाचा जातीवंत घोडा 3 पायावर निवांत उभा होता. समोरच्या खोलीत एक सुंदर पलंग होता नि त्यावर एक धिप्पाड देहाचा माणूस उताणा पडला होता. त्याच्या मिशा करड्या नि सणसणीत होत्या. त्याचा चेहरा रुंद नि रागीट होता. त्याचं नाक नोकदार होतं नि डोळे टपोरे होते. त्याचं वय 50च्या पुढे होतं. तो डोळे मिटून शांत पडला होता. तिथं सर्व काही शांत होतं. सामसूम, भेसुरता, दहशत यांचं तिथे साम्राज्य पसरलं होतं. थोड्या वेळानं एका खोलीतून एक म्हातारा बाहेर आला. त्याच्या वयानं साठी गाठली होती. तो गिड्डा होता, पण त्याचा देह मजबूत होता. त्याचे सर्व केस पांढरे झाले होते. त्याच्या मिशा झोपकेदार होत्या. तो शांतपणे त्या खोलीत येऊन म्हणाला, सरकार, चहा तयार झालाय. त्याचा शब्द ऐकून कुत्रं उठलं. त्यानं तणाव देऊन अंग झाडलं. हरिबा, सोप्यात खुर्ची टाका आणि चहा आणा. तो माणूस पलंगावरून उठून बसला. त्याचा घनगंभीर आवाज घुमला नि ते घर बोलतं झालं. हरिबाला गती आली. तो पळत गेला. त्याने घाई करून खुर्ची टाकली नि मग चहा आणायला तो पुन्हा पळाला. मग तो धिप्पाड माणूस उठून उभा राहिला. प्रथम त्यानं आपल्या डाव्या पायाकडे नजर टाकली.
त्याचा तो पाय गुडघ्यापासून तुटला होता आणि त्या जागी आता लाकडी पाय बसवला होता. पण त्याच्या देहात भरपूर रग होती. तो खटखट असा आवाज काढीत सोप्यात आला. आधी त्यानं बंदुकीकडं पाहिलं नि मग शांतपणे खुर्चीवर बसला. हरिबानं चहा देऊन विचारलं, पायाची ठणक थांबली का? हरिबा, पायातील ठणक थांबली रे, परंतु या सयाजीराव भोसल्याच्या काळजातील कळ मुळीच थांबलेली नाही. सयाजीराव अस्वस्थ होऊन म्हणाला, हरिबा, ती कळ सरणापर्यंत माझी सोबत करणार आहे. नका नका, तसं बोलू नका, हरिबा बोलला. आणि सयाजीराव म्हणाला, हरिबा, माणूस उगीच बोलत नसतो, तर त्याला बोलणं भाग पडतं. मी जगतो का हेच मुळी कुणाला कळत नाही. शब्दातही बंदुकीच्या गोळीचं सामर्थ्य असतं. बाळा चौगुल्याच्या शब्दानं माझं सर्वस्व उद्ध्वस्त करून मला गारद केलं. त्याचा मी खून करणार आहे, त्याचा निर्वंश करणार आहे, तरच माझ्या आत्म्याला शांती मिळेल. नंतर घरात स्तब्धता पसरली. सयाजीराव पुन्हा उठला आणि शांतपणे आपल्या पलंगावर जाऊन पडला. त्यानं डोळे मिटून घेतले आणि त्याच्या जीवनाचा तो भयंकर शेवट पाहू लागला. तो भयंकर विपरीत प्रकार घडला. त्यानंतर सयाजीरावांना गावानं वाळीत टाकलं. अगदी मेलेलं कुत्रं जसं तिरस्करणीय होतं तसा तो हेटाळणीचा विषय झाला. त्याचं वय 25 आलं आणि दोन मुलगे बापूराव आणि निवृत्ती यांचा जन्म झाला. मुलं वाढू लागली नि एकाएकी त्याची पत्नी आजारी पडून निवर्तली. दोन मुलं आई वाचून पोरकी झाली. ही दोन मुलं आपल्या वंशाचे दिवे आहेत. जर आपण दुसरी पत्नी केली तर या मुलांना त्यांची नवी आई, सावत्र आई नीट पाहणार नाही आणि आपली ही दोन मुलं झिजून मरून जातील आणि स्त्रीलंपट म्हणून हा गाव आपला अपमान करील. तेव्हा आपण दुसरं लग्न करायचं नाही असा सयाजीरावाचा निश्चय ठरला. त्यानं लग्न केलं नाही, केवळ मुलांसाठी, त्यांना दुःख होऊ नये म्हणून. बापूराव आणि निवृत्ती हे वाढत होते. ऐश्वर्याच्या त्या सुंदर पार्श्वभूमीवर ही दोन मुलं केळीच्या कोंबाप्रमाणे फोफावली, वाढली. सयाजीरावाला आनंद झाला. आपल्या जीवनाचं साफल्य झालं असं त्याला वाटू लागलं. तो पाहत होता, त्याच्या त्या करड्या नजरेखाली ही दोन मुलं वाढत होते आणि आणि त्या मुलांची लग्न झाली की आपण या संसाराच्या जंजाळातून सुटलो या विचारानं सयाजीची पाठ धरली. तो मुलांच्या लग्नाचा विचार करू लागला. नोकर चाकर पाहुणे यांच्यामार्फत यंत्रणा फिरू लागली. अनेक मातब्बर सयाजीरावाशी सोयरीक जोडायला तयार झाले. कित्येक मुली आल्या आणि दोन मुली पसंत करून एकाच वर्षी ती दोन्ही लग्न एकाच मांडवात उरकली गेली. सयाजीराव ही मामूली आसामी नव्हती. 5 दिवस सारा गाव मांडवात झुलत होता नि दणकून खात होता. तो मांडव, ती शोभा आणि गाव जेवण यानं गावातील एकूण एक चूल बंद होती. अगदी गावच्या देवीची जत्रा भरावी तशी लग्न पार पडली आणि सयाजीरावानं सुटकेचा निश्वास टाकला. आणि श्रावणात ह्या दोन्ही सुना वाड्यात नांदायला आल्या. त्यांचं रूप तारुण्य पाहून गाव दिपला. गावभर त्या दोन मुलींच्या रूपाचाच बोलबाला होऊ लागला. आणि याच वेळी बाळा चौगुल्याचं डोकं फिरलं. तो व त्याची बायको यांनी रानच उठवलं. गावात भूमकाची भूतं उठवली. शब्दांनी वणवा लावला. तोंडातून विष देण्याऐवजी ते जालिम विष कानातून दिलं जाऊ लागलं. गाव दुचमटला. चौगुल्याची बायको एकदा सयाजीच्या सुनांना भेटली नि तिनं त्यांची आलाबला घेतली नि हळूच ती म्हणाली, काय ग बाई, सरळ नांदा. आ घरात सासू नाही, फक्त सासराच आहे आणि त्याची बायको मरून आज 20 वर्ष झाली ती. हा, शिवाय तुमचा सासरा जरा रंगेल आहे, श्रीमंत आहे, तेव्हा पहा आणि अब्रू सांभाळा. हे ऐकून त्या दोन्ही सुना दचकल्या आणि भलत्याच सावध झाल्या. सासरा पुढं दिसला की त्या पळू लागल्या, दडू लागल्या आणि सयाजीराव विचारात पडला. आणि बाळा चौगुल्यानं गावात पेरणी केली. ह्या पोरांची लग्न का केली आहेत याचा गावानं विचार करावा. हे ऐकून गावकरी चमकत आणि गंभीर होऊन विचारित, चौगुला, वाईट सरळ सांगा की. हे बघा, सयाजीराव दांडगा आहे, त्याच्या वाड्यात दोन भूत नाचाया लागल्या ती.
म्हणजे त्याच्या नव्या करकरीत तरण्या सुना आता वाड्यात आल्या ती, आणि ह्यो सयाजी तेसनी हाताखाली घेऊन कवाच मोकळा झालाय. बाळा चौगुल्याचं हे बोलणं ऐकून माणसं पळच काढत होती आणि चौगुला भेटल त्याच्या कानात फुणग्या सोडीतच होता. आणि दुसरी आघाडी बाळाच्या बायकोनं उडवली होती. पांदीत, पाणवठ्यावर, रानात तिला जी बाई भेटेल तिला ती तेच सांगत होती. ती दुःखी कष्टी चेहरा करून म्हणत होती, मेल्यानं पोरांची लग्न नावाला केली, हं? आता दोन्ही बी सुना बळकावून बसलाय. पोरांचं काय व, ती भोळी आहे ती. चौघुला आणि त्याची बायको तोंड हातात घेऊन सयाजीच्या अब्रूला आग लावीत होते, पण ते सयाजीच्या कानापर्यंत जात नव्हतं. नंतर बाळू चौगुल्याच्या बायकोनं सरळ सयाजीच्या घराकडेच मोर्चा वळवला. एके दिवशी तिनं थोरल्या सुनेला एकांतात गाठली, चेहरा गंभीर केला आणि तिच्या हिताचं सांगते असा आव आणून ती म्हणाली, अगं सुनबाई, अगं तू तरणी आहेस, हा घरात दुसरं बाई माणूस नाही, घरात एकटा सासरा आहे. मला समजलं नाही, सून चमकून म्हणाली. मला कळल असं सांगा की. बाई मला एकच चिका लागत न घा. चौगुलीबाई दबक्या आवाजात म्हणाली, तुझी सासू मरून 25 वर्ष झाली, तुझा सासरा बिन बायकोचा आहे, हा वा लाजून लपून नसावं. माणसाचं मन कवा फिरल त्याचा नेम नाही. एवढंच सांगते, आता मोहर तूच वळीक. सून काहीच बोलली नाही. मात्र आता सासऱ्याचा आणि त्याच्या मनाचा ती विचार करू लागली. पुन्हा चौगुलीबाईनं दुसऱ्या सुनेला भेटून तिच्या सासऱ्याबद्दल जबरदस्त भीती कोंबली. विस्तव धुमसत घातला आणि भोसल्याच्या वाड्याचा कधी भडका उडतोय याची ती वाट पाहू लागली. बाळू चौघुला हा स्वतःला गावाचा कर्ता कारभारी समजत होता, परंतु सयाजीरावाचा दरारा गावात जबर होता. तशीच त्याची दौलतही अपार होती. सयाजी बोलेल त्याचं गाव ऐकत होता नि चौघुला अवमानित होत होता. सयाजी पुढं त्याची उंची थिटी पडत होती आणि म्हणूनच तो कुरापती काढून सयाजीला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत होता. सयाजी हा स्वभावानं रंगेल निरगदार होता. तो सहसा घराबाहेर पडत नसे आणि पेठेत आलाच तर तो कुणाशी बोलत नसे. तो काय करतो, कसे दिवस काढतो हे कुणाला काहीच कळत नसे.
आणि थोड्याच दिवसात एक भयंकर बातमी गावात पसरली. सयाजीराव खूप दारू प्याला आणि त्या धुंदीत त्यानं आपल्या दोन्ही सुनांवर बलात्कार केला. ही बातमी ऐकून गाव थरारला. घरोघरी तीच चर्चा होऊ लागली. ती बातमी कोठून आली, कशी फुटली याचा कुणाला काहीच पत्ता नव्हता. मात्र प्रत्येक माणूस गल्लोगल्लीत पडक्या आवाजात एकमेकाला हे खरं आहे का एवढाच प्रश्न विचारित होता नि पुढं जात होता. नाग घरात शिरावा तद्वत ही बातमी सयाजीरावाच्या वाड्यात शिरली. हाहाकार उसळला. दोन्ही मुलांनी ही बातमी कानावर येताच प्रथम आपापल्या बायकांना चोप दिला. तो असा की दोघींनीही गुन्हा कबूल केला व आपल्या मामंजींनी जबरी केली, त्याला आम्ही काय करणार असं म्हणून आपलं काहीच चाललं नाही असं म्हणून दोघींनी शपथा घेतल्या. आणि मग त्या दोन पोरांची डोकी भडकली. त्यांनी भराभर कुऱ्हाडी काढल्या आणि अचानक सयाजीवर हल्ला चढवला. कचाकच वार घातले. काही विचारलं नाही. बापाला ठार मारायचा एवढा एकच विचार त्या दोघांनीही केला होता. आणि डोळे झाकून ती पोरं आपल्या जन्मदात्या बापाला मारीत होती. सयाजी रक्ताच्या थारोळ्यात लोळत होता, पण काहीच बोलला नाही. नंतर तो मेला असं समजून पोरं मागं सरली आणि हरिबा या चाकरानं सयाजीला गाडीत घालून तालुक्याच्या दवाखान्याकडे पळवला. मोठा माणूस म्हणून डॉक्टरांनी शिकस्त केली. सयाजीनंही पैशाची पर्वा केली नाही. मात्र त्याचा एक पाय कायमचा गेला आणि मला कुणी मारलं हे मला समजलं नाही असं पोलिसात त्याने सांगितलं. 6 महिने दवाखान्यात राहून सयाजी येऊन मळ्यात राहत होता. आज 2 वर्ष तो गावात जात नव्हता. त्याची 2 मुलं गावात होती. त्यांच्या बायका आपापल्या माहेरी जाऊन राहिल्या होत्या. सयाजीरावाच्या भरल्या संसाराची वाताहात झाली होती. आणि मग चौगुल्याचं मन शांत झालं होतं. आता तो हसत होता. परंतु सयाजीची मुलं शांत नव्हती. वाड्यातील बातमी बाहेर कशी गेली याचा ते दोघं तपास करीत होते नि प्रत्येक माणूस हळूच चौगुल्याच्या घराकडे बोट दाखवत होता. पोरं मनात चरफडत होती. सयाजी त्यांचं तोंड पाहत नव्हता. चौगुल्याचा आगलावेपणा त्याच्याही कानावर आला होता आणि त्याचं काय करायचं याचा विचार तो करीत होता. पुष्कळ खुलासा झाला होता, पण कटुता कायम होती. चौगुलेनी भोसले यात वैर घुसमतच होतं. त्याचा शेवट जवळ येत होता. वातावरण भलतंच काळवंडलं नि पाऊस उठला. वारा ढगांशी झोंबी खेळू लागला आणि सूर्याचं अस्तित्वच नाहीसं झालं. वीज कडाडून कोसळू लागली.
त्या दिवशी शिगावचा बाजार होता. बाजाराची माणसं ढगाकडे पाहत जीव मुठीत घेऊन पळत होती. काही जिथं आडोसा मिळेल तिथं दडी मारून बसत होती. उभ्या बाजाराची दाणादाण उडाली होती. सयाजीच्या मळ्यात अंधार पडला. त्या प्रचंड घरात 2-3 दिवे पेटले. त्यांचा प्रकाश अपुरा होता. त्या काळोखात चाचपडत होता. सयाजीराव आपल्या खोलीत त्या पलंगावर तसाच पडला होता. हरिबा एका खोलीत संध्याकाळचं जेवण तयार करीत होता. बाहेर पाऊस मी म्हणून कोसळत होता. त्यानं दशदिशा आंधळ्या करून सोडल्या होत्या. ओढे नाले भरून जात होते. बोरगावच्या वाटेवरचा तो मोठा ओढा नदीसारखा गरजत होता. सयाजी उठला. त्यानं अंगाला आळोखे पिळोखे देऊन हाडं मोकळी केली आणि सहज सोप्यात नजर टाकली नि तो चकित झाला. खळकण काकण वाजली. तो मंजूळ नाद कित्येक दिवसांनी तो ऐकत होता. त्यानं समोरचा कंदील उचलून समोर धरला. कोण आहे? मी हाय. एक 20 वर्षाची तरुणी पुढे आली. ती संपूर्ण भिजली होती. तिच्या अंगातून पाणी झिरपत होतं. तिच्या कानाच्या शेजारची चोरटी केसाची बट तिच्या गालावर चिकटली होती. तिचे डोळे पाणीदार नि रसरशीत होते. तिनं तंग कास घातली होती नि तिची तंग चोळी आता भिजून अधिकच तंग होऊन तिच्या अंगात रुतून बसली होती. ती तटतटत होती नि तिची रुंद छाती, उभार छाती अंगाशी पदर चिकटल्यानं अधिकच उभार दिसत होती. सयाजीनं तिला संपूर्ण निरखून घेतली नि म्हणाला, कुणाची तू? बाळू चौगुल्याची, ती उत्तरली. चौगुल्याची? सयाजीला धक्काच बसला. म्हणाला, कुठे गेली होतीस? बाजाराला गेली होती. ती तशीच त्याच्यासमोर उभी होती. ती किंचित भेदरली होती, पण ती दुबळ हसत होती. मग आत ये. तो तिला रोखून पाहत म्हणाला, काखेतील बोचकं बाजूला ठेव आणि अंगावरचं लुगडं प्रथम पिळून काढ. बरं. तिनं मान डोलावली आणि आतल्या मोरीत जाऊन तिनं लुगडं पिळून काढलं. परंतु चोळीचं काय करावं हा प्रश्न तिच्या पुढं उभा राहिला नि ती बावरली आणि तिची मोहक हालचाल पाहून सयाजी गंभीर झाला. बाहेर पाऊस, वारा आणि वीज यांनी हातात हात घालून हैदोस मांडला होता. सयाजीनं नंतर विचार केला आणि शेजारच्या खोलीत जाऊन एक पेटी उघडली.
त्यातील एक लुगडं नि चोळी काढली. ते लुगडं त्याच्या मृत पत्नीचं होतं. त्यानं एक आठवण म्हणून आतापर्यंत जतन केलं होतं. तुझं नाव काय? माझं नाव रखमा. ती हसली. तिला ते लुगडं देऊन तो म्हणाला, हे नेसून अंगावरचं वाळत घाल. ती गुमान ते लुगडं घेऊन एका कोपऱ्यात जाऊन नेसून आली. ती त्याला आपल्या मृत पत्नीसारखी भासू लागली. एकाएकी त्याच्या हृदयातील 25 वर्षापूर्वीच्या भावना जागृत झाल्या आणि ते तारुण्य सरकन परत आल्याचा त्याला भास झाला. तो शांतपणे उठून म्हणाला, चल. कुठं? रखमानं विचारला. ये. तो चालू लागला. तिला घेऊन तो हरिबाच्या खोलीत गेला आणि म्हणाला, तू चुलीपुढं बसून ऊब घे आणि मग इकडे ये. ती काहीच बोलली नाही. चुलीपुढं बसून ती शेकू लागली. रात्री त्या सर्वांची जेवणं झाली. मग सयाजी हरिबाला म्हणाला, हरिबा, हिची झोपायची सोय तुमच्या वरच्या खोलीत करा आणि सकाळी तिला लवकर गावाकडे पाठवा. नंतर तो तसाच आपल्या खोलीत आला आणि बंदुकीवर नजर रोखून म्हणाला, मला सूड घ्यायचा आहे, पण तो माझ्या प्रतिष्ठेला साजेसाच, हलकट नव्हे. धन्यवाद. मित्रांनो, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रेरणादायी कथा या सदरात आज lokshahir annabhau sathe यांची लोकप्रिय कथा दुर्दैवी आपण ऐकत होता. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.